नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. महादेवाचे नाव घेऊन ही एक वस्तू मुलांना आणि नवऱ्याला खाऊ घाला. तुमची मुलं चिडचिड करणार नाहीत. तुमच्या घरातील मुलं तुमचं ऐकत नसेल किंवा जर तुमचा नवरा तुमचं ऐकत नसेल, तुमच्या घरी पैशाशी संबंधित काही समस्या असतील, कुणालाही कोणताही आजार झाला असेल तर यासाठी हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. हे उपायाचे खूप महत्त्वाचे 3 उपाय आहेत, हे नक्की करा. तर मित्रांनो बघा, पालकांना मुलं अजिबात ऐकत नाही, ही प्रत्येक घरात समस्या बनली आहे. तुमच्या घरामध्ये पण ही समस्या असेल तर ही समस्या नक्की दूर होईल. आजच्या या व्हिडिओमध्ये जे काही उपाय सांगितले जातील ते तुमच्या प्रत्येक समस्या सोडवण्यासाठी हे उपाय आहेत. मुलं जर तुमचं ऐकत नसतील असं अनेक जण कमेंट करून सांगतात, कमेंटमध्ये लिहितात मुलं अभ्यास करत नाहीत, मुलांना खूप राग येतो. जर मुले तुमची खूप चिडचिड करत असतील, तसेच नवरा बायकोमध्ये खूप भांडणं होतात, मुलाशी भांडणं होतात, पालकाशी भांडण झाली तर सगळा असा प्रॉब्लेम होतो. तर या सगळ्यांवरती आपण खूप आज महत्त्वाचा उपाय हा बघणार आहोत. आजकाल प्रत्येक घरामध्ये ही एक समस्या आहे, विशेष म्हणजे पैशाची समस्या घरामध्ये कलह निर्माण करते. घरात पैसा नसेल तर घरात पूर्ण वातावरण आपलं ताणतणावामध्ये वाटत असतं, सगळेजण नाराज राहतात. घरात पैसा अभावी खूप त्रास सहन करावा लागतो, एकमेकाचे कोणी ऐकत नाही आणि समस्या निर्माण रोज होत राहतात. घरामध्ये बरेच आई बहिणी, बहिणीचे पती त्या माऊलीचे ऐकत नाहीत, त्या ज्या काही सांगतील तर ते तर अजिबातच ऐकत नाही. मुलेही आपले आई वडिलांचे काहीच ऐकत नाही व चुकीच्या संगतीत जात असेल तर तुमचं ऐकत नसेल तर तुमचा हा त्रास या व्हिडिओच्या शेवटी संपेल. मी तुम्हाला खूप चांगलं समजावून सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. तर मैत्रिणींनो, जेवणामध्ये फक्त फक्त ही एक गोष्ट घाला आणि तुमची प्रिय व्यक्ती तुमच्या प्रत्येक गोष्टीचे पालन करेल आणि चुकीची संगतीपासून दूर राहील. म्हणून व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी संपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 4 उपाय सांगणार आहे. अतिशय महत्त्वाचे आणि साधे सोपे हे उपाय आहेत, तुम्हाला कोणताही खर्च करावा लागणार नाही. अतिशय सुंदर हे उपाय आहेत, तुम्ही अगदी सहज करू शकता. पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या कुटुंबातील घरातील लोक जर मैत्रिणींना, पहिली गोष्ट म्हणजे कुटुंब तुमच्या घरातील लोक जर मैत्रिणींनो हा उपाय तुम्ही करून पाहिला तर तुमच्याबद्दल तर त्यांचं मत बदलेल, तुमच्याबद्दल तो आदर करेल आणि तुमचं सर्व काही जे आहे ते जे बोलाल ते मान्य करतील. दुसरा उपाय आहे पितृदोष दूर करेल. या पित्रामुळे जीवनात येणाऱ्या अडचणी दूर करेल. तिसरा उपाय आहे पैशाशी संबंधित समस्या दूर करेल, कारण पैसे नसतील तर घरात कलह निर्माण होतो.
तर पैसे संबंधित समस्यावर मात करण्यासाठी हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. आणि चौथा उपाय आहे या रोगापासून या मुक्ततेसाठी. घरामध्ये रोगराई असेल तर कोणीही सुखाने जीवन जगू शकत नाही व शांत राहू शकत नाही. तर हे महा उपाय मी संपूर्ण कुटुंबाला हे 4 उपाय केल्याने सर्व समस्या तुमच्या दूर नक्की होतील. तर पहा, मी तुम्हाला प्रत्येक उपायाबद्दल सविस्तरपणे ही माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही जे काही महादेवाला अर्पण करता, मग ते शुद्ध पाणी असो किंवा कच्चे दूध असो किंवा तांदूळ, कोणतेही फूल असो, अर्पण करतात आणि पूजा केल्यानंतर तुम्हाला काय करावे लागेल, काळजीपूर्वक ऐका, खूप विशेष महत्त्वाचा उपाय आहे. चिमूटभर काळे तीळ घ्या. तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगावरती अर्पण करताना तुम्हाला शंभेश्वर महादेवाचे स्मरण करावे. शंभेश्वर महादेवाचे स्मरण करावे लागेल. नाव नीट ऐका. हे शंभेश्वर महादेव, शंभेश्वर महादेवाच्या नावाने शिवलिंगावरती चिमूटभर काळे तीळ ठेवावे आणि काय करावे लागेल, शिवलिंगावरती जल अर्पण करावे लागेल. जल अर्पण करताना मात्र काळे तीळ खाली पडू नये याकडे लक्ष द्या. म्हणूनच पाणी हळूहळू हळूहळू अर्पण करा. शंभेश्वर महादेवाचे स्मरण करताच अर्पण करा. अर्पण केल्यावर त्यातून 2 काळे तीळ काढून घ्या, हातात घ्या. उचलल्यानंतर तुम्ही महादेवाची अशी प्रार्थना करा की मी हे काळे तीळ औषध म्हणून घेत आहे. माझ्या कुटुंबाला आनंद असू दे आणि माझ्या घरातील सर्व समस्या दूर होऊ दे. माझी मुले चुकीच्या संगतीत जात असतील किंवा माझे पती चुकीच्या संगतीत जात असतील तर त्यांना त्यांच्या वाईट सवयीपासून, वाईट सवयी जे लागले आहेत तर अशा सर्व समस्या दूर होऊ द्या असे मनोभावे प्रार्थना करा. प्रार्थना केल्यानंतर तुम्ही हे काळे तीळ घरी घेऊन या. आता काय करायचे आहे तर ते काळे तीळ अन्नामध्ये मिसळून त्या व्यक्तीला खायला घालायचे आहे. काळे तीळ चहामध्ये, दूधमध्ये देऊ शकता आणि तीळ पाण्यात मिसळून घेऊ शकता. हे काळे तीळ कशातही मिसळून द्या. तुमची समस्या काही काही असो, तुम्हाला कोणतीही अडचण आली तरी तुम्ही शंभेश्वर महादेवाच्या नावाने ते नक्कीच निघून जाते. तरी समस्या परत कधीच येणार नाही. तुमच्या संपूर्ण कुटुंबामध्ये शनिवारी तुम्हाला शनिवारी हा उपाय करावा लागेल. तुम्हाला खूप मोठे काम करावे लागेल. यामुळे तुमचे पूर्वज तुमच्यावरती प्रसन्न राहतील आणि समाधानी राहतील. काय करायचे ते नीट पहा. तुमच्या जीवनामध्ये नीट लक्षपूर्वक ऐका. तुमच्या जीवनामध्ये पूर्वज सुखी असतील तर कुटुंबातील कोणती अडचण येत नाही. उलट ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. आपली कामे लवकर होतात. सर्वप्रथम जर जीवनामध्ये पैशाची कमतरता असेल आणि कुटुंबामध्ये दुःख असेल तर आपल्या घरामध्ये पैसा आला तर आनंद घरामध्ये येतोच. आपल्या घरामध्ये आनंद हे येतोच.
तुम्हाला काय करावे लागेल? शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. तुम्हाला तुमच्या पितरांना आनंद मिळावा म्हणून काय करावे लागेल? पहिली गोष्ट काय करायची आहे, शनिवारी स्टीलच्या भांड्यामध्ये शुद्ध पाण्याने 2 चमचे कच्चे दूध पिंपळाच्या झाडाला मुळात अर्पण करावे लागेल. ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप केल्याने तुमच्या जीवनामध्ये महालक्ष्मी वास करत असते. आता दुसरी गोष्ट म्हणजे पिंपळाच्या झाडामध्ये गोल मातीचा दिवा लावा, मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि तुम्ही भगवान विष्णूसाठी गोल मातीचा दिवा लावायचा आहे. तसेच त्यावेळी तुम्ही पिंपळाच्या झाडाला हात लावा आणि तुमची जी इच्छा आहे ती पिंपळाच्या मुळामध्ये मुंग्यासाठी तुम्ही काहीतरी गोड साखर ठेवू शकता. साखराचे दाणे ठेवा, अगदी एक चमचा ठेवा आणि परत घरी येईल, परी येईल. त्यामुळे तुमचे पितर खूप आनंदी होतात आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होऊ लागतात. पितरांशी संबंधित अनेक समस्या, रोग निघून जातो. त्यामुळे पिंपळाच्या झाडाला 2 चमचे कच्चे दूध, एक तांब्यावर पाणी आणि साखरेचे दाणे नक्की ठेवा. यामुळे आपल्या घरातील भांडणे, रोग निघून जातात, घरात पैसा येऊ लागतो. शनिवारी अशा प्रकारे फक्त तांदळाचा वापर करायचा आहे. तुम्ही अर्धे वाटी तांदूळ घेऊ शकता, अर्धे अर्धे घेऊ नका, साबूत आहे जे तांदूळ घ्या. तुम्ही खात्री करून घ्या की हे कच्चा तांदूळ घ्यायचा आहे. तुम्हाला फक्त एक चिमूटभर काळे तीळ, त्या बरोबर भाताचे धान्य घ्यायचं आहे. धान्य नाही कोणत्याही दुकानामध्ये कुठेही उपलब्ध आहे, कोणत्याही पूजा साहित्यामध्ये दुकानात सहज उपलब्ध आहे. तर काय करावं, एक वाटी घ्यायची. 11 वाजेपर्यंत घरातील सर्व लोक आहेत, सर्व लोक झोपायला जात असल्यामुळे तुम्हाला घरातील प्रवेशद्वारच्या बाजूला डाव्या बाजूला ही एक वाटी ठेवून द्यायची आहे. झाकण लावून बाजूला ठेवून द्यायची आहे. ही वाटी प्रदोष काळामध्ये न ठेवता रात्री सर्वजण घरी आल्यावर वाटी बाहेर ठेवू शकता. आता काय करावे, दुसऱ्या दिवशी सकाळी उठून स्नान करावे. स्नान करून महादेवाच्या मंदिरात जावे. मंदिरात घरातील तांब्यातील भांडे, घरातील तांब्यातील भांड्यातील पाणी घेऊन तो तांब्यात त्यात ते चिमूटभर काळे तीळ आणि तांदळाचे दाणे, भाताचे तुकडे टाकावे आणि ही भाताची वाटी घ्या. आपल्याला हे शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम जप करायचा आहे आणि या भातांना तिन्ही गोष्टीपैकी दोन दोन दाणे द्यायचे आहे. म्हणजे तुम्हाला तांदळाचे दाणे उचलावे लागतील, काळे तीळ 2 दाणे आणि भाताचे 2 दाणे हे उचलावे लागतील. तुम्हाला हे धान्य तुमच्या घरी घेऊन यायचे आहे.
ते सर्व लाल कपड्यामध्ये बांधून ठेवायचं आहे. आपल्या तिजोरीत असलेल्या ठिकाणी ठेवा. व्यवसाय करत असाल तर तुम्ही
आपला व्यवसाय करत असाल,
तुमच्या व्यापारामध्ये, दुकानामध्ये ठेवायचं आहे. तुम्ही दुकानामध्ये, तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता. या उपायाने अवलंब केल्याने तुमच्या घरातील पैशाची कमतरता कधी भासणार नाही आणि ते सखोलही समस्ये येणार नाही आणि तुमच्या घरातील महालक्ष्मीचा वास हा सदैव राहील.
की तुमच्या घरात महालक्ष्मी
अतिशय सुंदर हा उपाय आहे. या उपायाने पितरांचे आशीर्वाद पण मिळू शकतात. तुम्ही हा उपाय करून पाहू शकता.
मिळतो. आणि हा उपाय तुम्ही करून
तुमचा चौथा उपाय हा अतिशय खास उपाय आहे.
उपाय अतिशय खास उपाय आहे. तुमच्या घरातील
तुमच्या घरातील सदस्यांना कोणताही आजार झाला असेल तर ते आजार दूर करण्यासाठी हे चार उपाय उत्तम आहेत.
हा चौथा उपाय आहे.
हा उपाय नक्की तुम्ही करून बघा.
उपाय
आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही सांगत आहे ते तुमच्या घरात आनंद राहण्यासाठी हा उपाय मी सांगत आहे.
तुम्हाला जे आधी शकतात.
तुमच्या घरातील आजार, रोगराईसुद्धा दूर करेन. हा उपाय फक्त शनिवारीच तुम्ही करू शकता. त्यामुळे तुम्ही शनिवारी ही करू शकता. काय करायचं आहे, फक्त काय करावं लागेल, फक्त 5 बेलपत्र घेऊन एक फूल, ते कोणते फूल असावे, पांढऱ्या रंगाची फुलं घेऊ शकता.
एक फूल घेऊन
फक्त केतकीची फुले असू नयेत, इतर झाडांची कोणतीही फुलं, पांढरी फुलंही चालतात.
कोणतेही फूल चालेल. फक्त एक
5 बेलपत्राची पाने घ्या. शनिवारी तुम्हाला पाण्याचे भांडे घेऊन, पाण्याने भरलेले भांडे घेऊन शंकराच्या मंदिरामध्ये जावे लागेल.
बेलपत्राची पाने शनिवारी तुम्हाला भांडे घेऊन
आता तुम्हाला काय करायचं आहे, ही 5 बेलाची पाने एकावर एक ठेवायची आहे.
नंतर एकावर एक
एकावर एक बेलपत्र ठेवायचे. बघा, तुम्हाला बेलपत्र सापडले नाही तर काय करायचं, तुम्ही शिवलिंगावरती ठेवलेले बेलपत्रसुद्धा वापरू शकता. बेलपत्राला शुद्ध पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. ते स्वच्छ करून नंतर 5 बेलाची पाने एकावर एक ठेवावी. ही 5 बेलपाने देठ आपल्याकडे असावे.
पालथी ठेवावी.
अशा प्रकारे ही बेलाची पाने ठेवायची. शिवाच्या शिवलिंगावरती पालथी ठेवावी.
प्रकारे शिवलिंगावर पालथी
खालचा भाग जलवाहकांच्या दिशेने असावा. अशा प्रकारे बेलाची 5 पाने आपल्याला ठेवायची आहे. त्यावर पांढरे फूल ठेवायचे.
त्यावर
कुंडकेश्वर महादेवाच्या नावाने पाण्याचे भांडे अर्पण करायचे आहे.
नावाने
लक्षात ठेवा, कुंडकेश्वर महादेवाचे स्मरण करायचे आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील गरिबी नक्कीच दूर होते, आजार पण नक्कीच दूर होते, घरात सुख समृद्धी येईल. त्यामुळे तुम्हाला शनिवारी हा उपाय नक्की करावा लागेल.
तुम्ही शनिवारी नक्की करून पहा. आजच्या व्हिडिओतील 4
आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप 4 उत्तम महत्त्वाचे उपाय सांगितले आहे. घरात तुमच्या नक्कीच आनंद आणतील हे उपाय करून बघा.
शनिवारी
तुम्ही कोणत्याही शनिवारी हा उपाय करून बघा. तुम्हाला काही समजत नसेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि हर हर महादेव नक्की लिहा.
आभारी आहे.
माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा,
श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद. श्री.